दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव शहरात जनावर चोरी प्रकरणाचा अखेर पर्दाफाश झालाय. मालेगाव कॅम्प police ठाण्याच्या हद्दीत दाखल झालेला गुन्हा क्रमांक 106/2025 अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखा Nashik ग्रामीणच्या पथकाने धुळे जिल्ह्यातून दोन आरोपींना ताब्यात घेतलाय. police निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर धुळे येथील अंबिका नगरचा रहिवासी जुनेद सलीम शेख व 21 वर्ष याच्यासह त्याचे साथीदार जनावर चोरी करत असल्याची खात्री झाली. police उपनिरीक्षक दत्ता कांभिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने धुळे व चाळीसगाव रोड police ठाण्याच्या मदतीने विशेष शोध मोहीम राबवली. अटकेनंतर आरोपी जुनेद शेख याने 25 एप्रिल रोजी दोन गावठी गायी चोरी केल्याची कबुली दिली. विशेष म्हणजे या जनावरांची विक्री मालेगावमधील हजरत उर्फ नईम मुल्ला याला केल्याचा धक्कादायक प्रकार तपासात उघडकीस आलाय. तसेच चंदनपुरी शिवार, वडगाव शिवार आणि सटाणा नाका सोयगाव येथूनही जनावर चोरी केल्याची कबुली आरोपींनी दिली. या प्रकरणात शब्बीर शहा सुलेमान शहा आणि शाकीर शहा सुलेमान शहा यांची भूमिका उघड झाली असून दोन्ही आरोपींना अटक करून त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर त्यांना मालेगाव कॅम्प police ठाण्यात हजर करण्यात आले. या यशस्वी कारवाईत police निरीक्षक रवींद्र मगर, उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, हवालदार सुभाष चोपडा, अंमलदार दत्तात्रय माळी, हवालदार हेमंत गिलविले आणि police नायक प्रदीप बहिरम यांचा सक्रिय सहभाग होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या या जलद आणि प्रभावी तपासामुळे जनावर चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला असून ग्रामीण भागात यामुळे दिलासा व्यक्त होत आहे. पुढील तपास मालेगाव कॅम्प police करत आहेत. अनिकेत मशीदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.